Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि बघा, परवा मी जो पांडुरंग सरांचा जो व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओ खाली मला आज पुन्हा त्या तसल्याच कमेंट आल्या आहेत, काही काय वाईट साईड. तर कमेंट मी स्क्रीनशॉट घेऊन मी कमेंट डिलीट मारल्या आहेत बघा. तर त्या कमेंटमुळे मला आज हा व्हिडिओ घेणं भाग पडत आहे बघा. तर त्या कमेंट काय होत्या? व्हिडिओ बनवणं बंद कर. तर का करायचे मी व्हिडिओ बनवणं बंद? असे कोण आहेत ते पांडुरंग सर तुमचे, त्यांच्यामुळे मला तुम्ही व्हिडिओ बनवणं बंद करायला सांगता? कोण आहेत पांडुरंग सर तुमचे, त्यांच्यामुळे का मी व्हिडिओ व्हिडिओ बनवणं बंद करायचं? तुम्ही त्यांचे जसे फॅन आहेत तसे मी पण त्यांची फॅन आहे. त्यांच्याविषयी वाईट व्हिडिओ एक बनवला होता, माझ्याकडून झाली चूक, तर त्याबद्दल मी माफी मागितली होती. तर त्या माफी मागून सगळं सगळं काही संपलं होतं. तर तुम्हाला आता परत परत वाईट साईड कमेंट करायची गरज काय आहे? त्या कमेंटमुळं मला आज हा व्हिडिओ घ्यावा लागला परत पुन्हा एकदा. तर बघा, मी ठरवलं होतं आता त्यांच्याविषयी व्हिडिओ घेणं बंद करायचा, आता आता इथून पुढे त्यांच्याविषयी व्हिडिओ घ्यायचा नाही. पण त्या कमेंट बघून बघून मला परत म्हटलं आता नाही, ह्या कमेंटवर एक्सप्लेनेशन झालंच पाहिजे. तर त्यामुळे मला हा पुन्हा नव्याने हा व्हिडिओ घ्यावा लागतोय बघा. तर पांडुरंग सरांची मी पण तुमच्यासारखी फॅन आहे. त्यांच्याविषयी मग त्या त्यांच्याविषयी व्हिडिओ मी चांगला बनवू वाईट बनवू, तुम्ही तसल्याच कमेंट मला करताय म्हटल्यावर काय फायदा आहे मग? तर मी त्यांच्याविषयी वाईट व्हिडिओ टाकणं बंद टाकला होता, ते माझ्याकडून चूक झाली होती, चांगले व्हिडिओ टाकायला लागलेली, चांगला व्हिडिओ टाकून मी व्हिडिओ बनवणं स्टॉप करणार होते. तर तुम्ही मला परत त्या खाली व्हिडिओ खाली का वाईट साईड कमेंट यायला लागल्या. तर दुसरी कमेंट काय होती बघा, दुसरी कमेंट अशी होती की नवऱ्याला बोलायला चान्स देत जा. पहिली व्हिडिओ बनवणं बंद करा आणि दुसरी नवऱ्याला बोलायला चान्स देत जा. आता नवऱ्याला बोलायला असं एखाद्याला जबरदस्तीनं बोलवायला बोलायला सांगणं, कुणी जबरदस्तीनं बोलायला सांगून कुणी हे कुणाचं कुणाला बोलायला लावणं ते काही शक्य आहे का? त्यांना की खूप त्यांना म्हणजे नाही जमत कॅमेऱ्यासमोर समोर बोलायला. खूप वेळा मी त्यांना बोलते, बोला बोला तुम्ही, दोन शब्द दोन शब्द, किती वेळा म्हणजे मी त्यांना रिक्वेस्ट करते, पण नाही जमत त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलायला, नाही बोलत येते. त्यात माझी काय चूक आहे? तर त्या त्या त्याविषयी पण मला ट्रोल केलं गेलं आहे की एकटीच बडबड करते, नवऱ्याला बोलायला बी चान्स देत नाही. तर कमेंट मी डिलीट करून म्हणजे स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत आता. तर बघा, पांडुरंग सर असे कोण आहेत तुमचे मला काय माहीत नाही, तुम्ही त्यांच्याविषयी मला एवढं ट्रोल करता. तर पा तर दुसरी तिसरी कमेंट अशी होती पांडुरंग सरांच्या व्हिडिओ खालीच, तर त्यांनाच अनुसरून होती ती पण.
त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवणं बंद कर, ही पण होती. आणि अजून एक तू बावळट आहेस. आता मला काही म्हणलं आता तर हद्दच पार झाली. असं काय होतं ह्या व्हिडिओ असं काय होतं त्या व्हिडिओमध्ये, मी असं काय म्हणजे हे केलं होतं त्या व्हिडिओमध्ये, काय बोलले होते अशी अशी वाईट अशी कमेंट करायला मला तर नाही वाटत मी काय चुकी केली त्या व्हिडिओमध्ये. अशी कमेंट केली तू बावळट आहेस. खूप एखाद्याचं असं असतं बघा, काही घेणं देणं त्या व्हिडिओ बघायचा नाही नीट, काय नाही काय नाही, काय बोलू नाही बोलू, मनात आलं मनात काहीतरी घ्यायचं आणि पटकन ते तिथे ट्रोल करून द्यायचं. आता ही कमेंट करायची काही गरज होती का? व्हिडिओमध्ये तसं काय असलं तर तू मला तसली तसली कमेंट कर ना. तर बघा तुम्ही, मी त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवणार नाही, त्यांच्याविषयी व्हिडिओ व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवणं आजपासून बंद करेल. पण त्या अगोदर मला ह्या व्हिडिओ खाली एक पण कमेंट अशी आलेली नाही पाहिजे, तर मी त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवणं पूर्णपणे बंद करेल. एक पण व्हिडिओ मी त्यांच्याविषयी टाकणार नाही त्यांना अनुसरून. तुम्ही जर आज मला जर ह्या व्हिडिओ खाली परत जर कमेंट आली तर मी पुन्हा तो व्हिडिओ घेणार म्हणजे घेणारच. प्रत्येकाच्या मनाला कमेंट खटकत असते. घरात टेन्शन काही कमी असतं का कोणाला? प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला टेन्शन असतंच. तर ह्या कमेंटचं परत नव्याने सहन क सहन कोण करणार? कमेंट परत जर कमेंट मला तस त्यांच्या परत जर कमेंट कमेंट मला आली तर मी परत व्हिडिओ घेणार म्हणजे घेणार. आणि नाही कमेंट नाही जर आली तर त्यांच्याविषयी मी व्हिडिओ घेणं बंद करणार. आता त्यांना अनुसरून मी व्हिडिओ घेणार नाही. परत जर कमेंट आता जर ह्या व्हिडिओ खाली कमेंट आली नाही तर मी त्यांना अनुसरून व्हिडिओ घेणार नाही. तर बघा असू द्या, अशा काही कमेंट अजून कमेंट आहेत काही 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 कमेंट सांगण्यासारख्या नसतात. तर हां, एक कमेंट अशी होती, तर ती कमेंट जी आली होती तू बावळट आहेस, तर त्या कमेंटला मी रिप्लाय दिला होता की तू नको बघू व्हिडिओ माझे. तर त्याने पुन्हा मला रिप्लाय दिला की मग कशाला बोलते सपोर्ट करा. मग मला ती कमेंटची रिप्लाय बघून पुन्हा हसायला पण आलं. म्हटलं अरे हे नक्की आपल्यावरचं प्रेम व्यक्त करतात की राग व्यक्त करतात तेच मला काही कळना त्या कमेंटमधून. मग म्हटलं काय नाही असू द्या, क म्हणजे र नक्की राग व्यक्त केला आहे किंवा प्रेम व्यक्त केलं ह्या कमेंटमधून मला काही समज समज समजेना. अगोदर मी रिप्लाय दिल्याच्यानंतर परत मला मग कशाला म्हणते सपोर्ट करा अशी कमेंट आलेली. मला कमेंट बघून मी थोड्या वेळ हसतच होते. म्हटलं आता हे नक्की राग व्यक्त केलाय का प्रेम व्यक्त केलंय काय समजेना. तर मग नंतर मी सोडून दिलं. दुसरी एक कमेंट होती बघा काहीतरी, तर ती कमेंट आता मला काही सांगण्यासारखी पण नाही एवढी, तर जाऊ द्या. तर चला असू द्या, प्रत्येकाच्या याच्या जीवनामध्ये काही ना काही टेन्शन असतं. तर आता हे नवीन कमेंटचं चालू झालं आहे कमेंटमुळे, तर जाऊ द्या, कमेंटचं टेन्शन काही मी घेणार नाही. तुम्ही जेव्हा तुम्ही जर कमेंट केली तर मी पुन्हा नव्याने व्हिडिओ घेणारच, त्या कमेंटवरती एक्सप्लेशन करणारच. आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कमेंटवरती व्हिडिओ घेती तर तुम्ही तसल्या मला वाईट साईड कमेंट करू नका. नाही क नाही कमेंट केल्या वाईट साईड तर मी व्हिडिओ घेणार नाही कमेंटवरती. तर नेक्स्ट टाईम बघूया आता, जर आली कमेंट तर पुन्हा कमेंटवरती व्हिडिओ. तर चला असू द्या, प्रत्येकाच्या म्हणजे काय ना काही म्हणजे हे कमेंट कोणाला येत नाही असं काय नाही, प्रत्येकाला येतच असतं. प्रत्येकजण त्या कमेंटवरती कधी ना कधी व्हिडिओ घेतच असतं. पण मला मी मा माझ्याकडून एक चुकी झाली होती, पांडुरंग सरांचा व्हिडिओ मी तो शेअर केला तेव्हा, तर त्या व्हिडिओबद्दल मी माफी पण मागितली आणि चुकी कोणाकडून पण होतेच आणि पांडुरंग सरांनी पण मला समजून घेतलं होतं. पण तरी पण ऑडियन्सच्या मनामध्ये काही हे म्हणजे गैरसमज काय माहीत नाही, तरी पण मला तसले कमेंट येतच राहतात ते सध्या पण. तर चला परत एकदा तुम्हाला जर वाटतच असेल मी चुकीचा टाक चुकीचा व्हिडिओ टाकला होता त्यांच्याविषयी तर सॉरी तरी पण, आणि कमेंट वाईट साईड करू नका प्लीज, एवढंच सांगेन. चला आता काम वगैरे आवरायचे. आणि एक एक विशेष म्हणजे बघा, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शंभूला सायकल घेणार आहे. फायनली शंभू रडून रडून रोज रडतो आहे, मला कृष्णासारखीच सायकल पाहिजे आहे. तर सेम कृष्णासारखी सायकल त्याला आम्ही आज घ्यायला जाणार आहे. तर हे लवकर कामावरून आल्याच्या नंतर तर उद्या शंभूला कृष्णासारखी सायकल घेऊन त्याचा प्रँक करणार आहे की तुला सायकल आणली म्हणून, आणि जुनी सायकल दाखवून नंतर त्याला नवीन सायकल दाखवणार आहे. तर उद्या शंभूचा व्हिडिओ शंभूचा प्रँक व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि ही गोष्ट त्याला जर त्याला जर सांगावं लागणार नाही, त्याला जर ही गोष्ट सांगितली तर त्याला प्रँक समजून जाईल, त्यामुळे ही गोष्ट मी त्याला सांगणार नाही आहे. आणि त्याच्यासोबत सायकलचा कृष्णासारखी सायकल घेऊन त्याच्यासोबत प्रँक व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि बघा आज आजच्या व्हिडिओमुळे पण कोणाचं मन दुखलं असेल, आप मी आज पण बघा काही वाईट व्हिडिओ बनवला नाही आहे आणि कोणी मला मला वाईट कमेंट केला त्यांच्याविषयी पण मी एवढं काही म्हणजे एक्सप्लेशन दिले, पण प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाचा गैरसमज दूर करण्यासाठी मी एक्सप्लेशन देत आहे. घ्या समजून. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला वाईट कमेंट करू नका. बाय बाय सर्वांना.